सत्यवान आणि सावित्रीची कथा सर्वांनाच माहीत आहे, पण आम्ही तुम्हाला त्या कथेमागचं विज्ञान संदर्भ सांगणार आहोत. जसं की वटपौर्णिमेला वडाच्या झाडाचीच पूजा का करतात? वडाचे झाड नसेल तर काय करावे? झाडाला दोरा का बांधतात? आणि 7 किंवा 10 प्रदक्षिणाच का माराव्यात? कमी किंवा जास्त का नाही? चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन संसाराची सुरुवात नेहमीच स्वप्नांनी भरलेली असते. अनघाचं सुद्धा तसंच होतं. लग्नाला अवघा एक महिना झाला होता आणि ती नुकतीच नवऱ्यासोबत त्याच्या गावी राहायला आली होती. त्या छोट्याशा कोकणातील गावात सागरी हवा, नारळाची झाडं, सगळं काही अनोळखी असूनसुद्धा तिला आपलंसं वाटत होतं. सासूबाईंनी तिला विचारलं, अनघा, उद्या वटपौर्णिमा आहे, तू उपवास करणार आहेस का? अनघा थोडं दचकली. ती शहरात वाढलेली होती, व्रतवैकल्यांपासून थोडी दूरच राहिलेली होती. पण आज सासर म्हणजे नवीन सुरुवात होती आणि त्यात आईसारख्या सासूबाई समोर असताना नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. तिनं सासूबाईंना उत्तर दिलं, हो आई, मी उपवास करते. संध्याकाळी अंगणात वरण भाताचा वास पसरलेला होता. पण अनघा त्या सुवासाला न विचारता फक्त फळं आणि पाणी घेऊन उपवासाची तयारी करत होती. तिनं तिच्या आईकडून ऐकलेली सावित्री आणि सत्यवानाची गोष्ट आठवली. पण त्याचवेळी मनात एक प्रश्नसुद्धा होता, वडाचं झाड इथे कोकणात बघायला मिळेल का? रात्री झोपताना तिने नवऱ्याला विचारलं, अभय, गावात वडाचं झाड आहे का कुठे? अभयने डोळे मिटलेच होते. इथे नाही गं वडाचं झाड, जवळपास कुठेही नाही. पण घराजवळ पिंपळ आहे. सगळ्या बायका तिथेच जाऊन पूजा करतात. तुलासुद्धा तिथेच पूजा करावी लागेल. अनघानं मानेनं होकार दिला. तिच्या मनात थोडं खिन्नता होती, पण श्रद्धा म्हणजे झाड नव्हे तर भावनेचा उगम असतो, हे तिनं स्वतःलाच बजावलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली. स्नान करून तिने साडी नेसली. केसांमध्ये मोगऱ्याचा गजरा गुंफला. सासूबाईंनी पूजा सजवलेली होती. डाळिंब, केळी, सुपारी, कुंकू, हरभऱ्याची डाळ आणि पूजा करताना हातात गुंफलेली तंतूची दोरी. ती दोरी वडाभोवती 7 वेळा गुंडाळली जात असे. पण इथे वड नव्हता. सासूबाई म्हणाल्या, ही तंतूची दोरी पिंपळाभोवती गुंडाळ आणि तिथं बसून सावित्रीची कथा वाच, मनापासून प्रार्थना कर. अनघा पिंपळाच्या झाडाजवळ गेली. थोड्याच वेळात गावातल्या आणखी 2-3 स्त्रिया आल्या. त्यांच्याही चेहऱ्यावर भक्ती स्पष्ट दिसत होती. त्या दिवशी अनघानं पहिल्यांदाच संपूर्ण सावित्री सत्यवानची कथा वाचली. राजकुमारी सावित्री आपल्या पतीचा मृत्यू येणार हे जाणूनसुद्धा नियतीविरुद्ध लढली. तिनं यमराजाला सुद्धा नमवून आपल्या निष्ठेच्या बळावर नवऱ्याचं प्राण परत मिळवले. वाचताना तिच्या अंगावर रोमांच उठले. एक प्रश्न तिच्या मनात उमटला, आपण सुद्धा इतकं सामर्थ्यवान आहोत का? या प्रश्नाचे उत्तर तिला तिच्या आयुष्यात पुढे जाऊन मिळणार होतं.
पूजा संपली. स्त्रिया त्यांच्या नवऱ्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत होत्या. अनघासुद्धा मनापासून त्या झाडाभोवती 7 वेळा फिरली. डोळे मिटले. तिचं मन नव्हतं फक्त एक विधी करत. ती त्या झाडाशी संवाद करत होती. ती म्हणाली, मी नवविवाहिता आहे. या व्रताविषयी मला अजून फार काही माहिती नाही. पण माझं प्रेम खरं आहे. माझी इच्छा खरी आहे. अभयला मी प्रत्येक क्षणी साथ देईन. त्याचं रक्षण हेच माझं संकल्पव्रत आहे. दुपारपर्यंत पूजा झाली. स्त्रियांनी फळं, प्रसाद वाटला. सर्वजणी आपापल्या घरी परतल्या. अनघा मात्र थोडा वेळ तिथेच थांबली. ती झाडाच्या सावलीत बसली. डोळे मिटले आणि वडाच्या वृक्षाच्या रूपातच तिच्यासमोर कोणी बोलत होतं. व्रत म्हणजे उपवास नव्हे. व्रत म्हणजे निष्ठेची परीक्षा. आणि जिथे निष्ठा असते तिथेच देव असतो. तिचा विश्वास वाढला होता. पिंपळ असो वा वड, झाड हे फक्त माध्यम आहे. खरा अर्थ भावना आणि निष्ठेचा असतो. त्या रात्री जेवताना अभय म्हणाला, तू इतकी शांत आणि समाधानी दिसते आहेस. विशेष काही वाटतंय का? अनघा हसली. वाटतंय काही. मी माझ्या आतून बदलले आहे. एक नवीन अनघा तयार झाली आहे. अभयने मिश्किलपणे विचारलं, आणि ती अनघा काय करणार? त्यावर अनघा म्हणाली, ती प्रत्येक संकटात तुझ्या सोबत असेल. सावित्रीसारखी नाही, पण तिच्या श्रद्धेसारखी असेल. ती रात्र अनघासाठी विशेष होती. ती पहिल्यांदाच एका झाडाशी नातं जोडत होती. तिला समजत होतं की श्रद्धा ही मंदिर, मूर्ती किंवा झाडात नसते. ती स्वतःच्या हृदयात असते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही वटपौर्णिमा कशी साजरी करता ते सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण नियतीला वेगळंच काही ठरवायचं होतं. ते दोघेही आता शहरात राहायला आले होते. एका दुपारी अभय घरी आला तेव्हा त्याचा चेहरा थोडा फिकट होता. अनघा स्वयंपाकघरात काहीतरी करत होती. त्यानं खुर्चीत बसून डोकं पकडलं. अनघा जवळ आली. काय झालं? डोकं दुखतंय का? यावर अभय म्हणाला, नाही गं, पण हल्ली थोडं अजीब वाटतंय. थकवा जाणवतोय आणि चक्करसुद्धा येते. डॉक्टरला दाखवावं म्हणतोय उद्या. उद्या जाऊया दोघं, असं म्हणत तिनं हात हलकेच त्याच्या कपाळावर ठेवला. दुसऱ्या दिवशी दोघंही डॉक्टरकडे गेले. काही चाचण्या झाल्या, स्कॅनिंग, रक्ततपासणी आणि नंतरच्या शांततेत एक वाक्य तुटकपणे पडले. काहीतरी गंभीर आहे. आणखी तपासण्या कराव्या लागतील. त्या क्षणानंतर दिवस हळूहळू काळवटू लागले. त्याचे रिपोर्ट्स आले. शरीरात वाढणारा पेशींचा विकार होता. डॉक्टरांचं भान बांधलेलं बोलणं होतं. प्राथमिक अवस्था आहे, पण तुम्हाला सावध राहावे लागेल. उपचार वेळेवर सुरू केले तर शक्यता आहे. अनघाचं मन सैरभैर झालं. तिच्या पायाखालची जमीन सरकली होती. अभयचा चेहरा पाहून मात्र ती गप्प राहिली. त्याला काहीही कळू न देता ती त्याचा आधार झाली. पण रात्री उशीवर डोकं ठेवताच तिचे डोळे गच्च भरून आले. एका रात्री अंधारात अभय झोपलेला असताना ती पायऱ्यावर एकटी येऊन बसली. तिच्या हातात तेच लाल धाग्याचं गाठ बांधलेलं गाठोडं होतं, जे वटपौर्णिमेला वडाच्या झाडाभोवती गुंडाळलं होतं.
ती गाठ उलगडली आणि मोजायला लागली. तिला आठवलं, तिची त्या झाडाशी केलेली प्रार्थना. तिने प्रार्थना केली होती, मी प्रत्येक संकटात तुझ्या सोबत असेन. आता ती प्रार्थना परीक्षेला आली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ती गावी निघाली. एकटीच. तिने कुणालाही सांगितलं नाही. गावी पोहोचल्यावर ती थेट त्या झाडाकडे गेली, जिथे तिनं पहिल्यांदा उपवास केला होता. त्या पिंपळाच्या झाडाखाली आता ती गेली. तिथे सुकलेली काही फुलं होती, धुळीचा थर चढलेला होता. पण तिचं मन पुन्हा तसंच शांत झालं. अनघा त्या झाडाजवळ जाऊन बसली. तिने डोळे मिटले आणि म्हणाली, यावेळेस मी काही मागत नाही. मी फक्त इथे आहे अभयसाठी, त्याच्या श्वासासाठी आणि त्याच्या ऊर्जेसाठी. क्षणभर तिला असं वाटलं की झाडांच्या पानातून वाऱ्याच्या लयीत एक सुस्कारा निघाला, जणू झाडाने तिच्या भावना ओळखल्या होत्या. गावातल्या जुन्या पुजाऱ्याकडे जाऊन तिनं विचारलं, बाबा, वडाचं झाड कुठे सापडेल इथे जवळ? तो क्षणभर विचारातच पडला. गावाच्या शेवटच्या टोकाला एक वडाचं झाड आहे. ते फार जुनं आहे. लोक तिथं फारसे जात नाहीत आता, पण तिथं अजूनही काहीतरी आहे असं म्हणतात. अनघा तिथे चालत गेली. तिला ते झाड दिसलं. ते झाड प्रचंड मोठं होतं. वयोवृद्ध माणसासारखं दिसत होतं. त्याच्या फांद्या जमिनीपर्यंत झुकलेल्या होत्या. पानं गडद, झाडाखाली सावली घनदाट होती. ती झाडाजवळ जाऊन बसली आणि तिचा व्रत तिने सुरू केला. उपवास, प्रार्थना, ओवाळणी काही नव्हतं त्या दिवशी. होती ती फक्त अंतःकरणातून उमटणारी भावना. माझ्या नवऱ्याचं आयुष्य मी तुमच्याकडे मागते आहे, पण त्याला वेदना नकोत, त्याच्या मनात भीती नको. त्याचं मन बळकट होण्यासाठी मला शक्ती दे. ही सावली त्याच्यावर पसरू दे. ती थोडा वेळ तिथेच बसली आणि पुन्हा परतीचा रस्ता धरला. पुढील काही दिवसात अभयच्या उपचारांची सुरुवात झाली. शरीरावर परिणाम दिसत होते. केस गळणं, थकवा, वेदना, पण त्याचा चेहरा शांत होता, कारण त्याच्यासमोर त्याची अनघा होती. एका रात्री तो म्हणाला, अनघा, काहीतरी बदलल्यासारखं वाटतंय. त्यावर अनघा म्हणाली, कसं? माझं मन आता घाबरत नाही. एखादी सावली माझ्या श्वासावर हात ठेवून शांत करत आहे. तिनं हळूच उत्तर दिलं, अभय, ती सावली वडाची आहे आणि सोबतच माझीसुद्धा आहे. त्या रात्री अनघा झोपली तेव्हा तिच्या मनात नेहमीसारखेच विचार होते. अभयचं औषध, पुढील चाचण्या आणि मनातील सातत्याने चालणारी प्रार्थना होती. झोपेच्या वळणावर जाताना तिनं हळूच म्हटलं, देवा, काहीतरी संकेत दे. मला कुठे, कसे आणि काय करायचं आहे हे मला समजायला हवं.
त्या रात्री तिच्या स्वप्नात एक मोठी नदी दिसली. त्या नदीकाठी एक सुंदर स्त्री बसलेली होती. तिच्या अंगावर साधं शुभ्र वस्त्र, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर कुंकू लावलेलं होतं. ती स्त्री अगदी सावित्रीसारखीच दिसत होती, ज्याची गोष्ट अनघाने वटपौर्णिमेला ऐकली होती. अनघा त्या स्त्रीपाशी गेली. दोघींची नजरेनं बोलणं झालं. त्या स्त्रीनं केवळ एवढंच सांगितलं, प्रत्येक स्त्रीच्या मनात वडाचं झाड असतं, ज्याच्या सावलीखाली ती स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी सुद्धा जगते. अनघाने डोळे उघडले तेव्हा पहाट झाली होती. तिच्या अंगावर एक अलगच ऊर्जा जाणवत होती. त्या स्वप्नानं काहीतरी बदललं होतं तिच्यामध्ये. तिनं उठून स्नान केलं आणि देवासमोर बसून डोळे मिटले. त्या स्त्रीच्या शब्दांनी तिला पुन्हा आठवलं की श्रद्धा ही बाहेर नाही, तर तिच्यामध्येच असते. त्या दिवशी तिनं घरातल्या अंगणात एक लहानशी मातीची कुंडी घेतली आणि फक्त एक संकल्प म्हणून त्यात वडाच्या झाडाचं छोटं रोपटं लावलं. ते तिने कुणालाही सांगितलं नाही आणि शोभासुद्धा दाखवली नाही. ती दररोज त्या रोपट्याला पाणी घालायची, त्याच्याशी हलक्या आवाजात बोलायची. त्या झाडात तिला आश्वासन वाटायचं. काही दिवसांनी अभयने विचारलं, अनघा, हे रोपटं कोणी लावलंस? तेव्हा ती म्हणाली, ते मी लावलं आहे. ते माझ्या श्रद्धेचं प्रतीक आहे. जसं वडाच्या झाडाखाली सावित्रीने उपवास केला, तसंच मी आता माझ्या श्रद्धेची सावली इथेच निर्माण करते आहे. अभय थोडा वेळ काही न बोलता ते रोपटं बघत राहिला आणि मग म्हणाला, कधी कधी वाटतं तू माझ्यापेक्षाही अधिक मजबूत आहेस. अनघा म्हणाली, सावित्रीने तिच्या नवऱ्याचे प्राण मागितले. मी फक्त तुझं मन आणि आत्मा मजबूत राहावा इतकंच मागते आहे. त्या दिवसांपासून अभयच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसू लागलं. औषधं सुरू होती, शरीर थकून जायचं, पण त्याच्या मनात एक अनघा नावाचा अढळ आधार तयार झाला होता. काही महिन्यांनी अभय बरा झाला आणि दोघांनासुद्धा पुण्यात चांगली नोकरी लागली. म्हणूनच ते तिथेच राहायला लागले. पण नोकरीसंदर्भात काही दिवसांनी अभय जर्मनीला निघून गेला. त्या दिवशी वटपौर्णिमा होती, पण तिच्यासाठी ही कोणतीही पारंपरिक पूजा नव्हती. ती एक आठवण होती, तिच्या आईची, तिच्या आजीची आणि तिच्या गावातल्या वडाच्या झाडाची आणि अर्थातच तिचा पती अभयची सुद्धा. अनघा तिच्या ऑफिसमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेणारी स्त्री होती, कामातसुद्धा आणि व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा. पण आज ती विशेष लक्षात आली, कारण तिच्या डेस्कवर तिने एका ताटात तुळशीपुढे लावलेलं वडाचं एक कोवळं पान होतं. अनघा, तुझ्यासारखी मॉडर्न बाई अजूनही वटपौर्णिमेचं व्रत करते का? तू काय हे अजूनही मानतेस का? तुला खरंच वाटतं की यामुळे नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढतं? अशा प्रकारच्या काहीशा उपहासात्मक आणि गमतीशीर, काही उगाचच टवाळकी करत प्रश्नांची सरबत्ती तिच्या सहकाऱ्यांकडून आली.
पण अनघा हे सर्व शांतपणे ऐकत होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा अनघा म्हणाली, श्रद्धा म्हणजे मागासलेपण नाही आणि व्रत म्हणजे केवळ पतीसाठी नव्हे, तो एक प्रकारचा संवाद आहे आणि आपल्या भावनांशी सुद्धा. वटपौर्णिमा म्हणजे माझ्यासाठी वडाच्या झाडाच्या छायेसारखं अस्तित्व, जे इथे नाही, पण मी ते तुळशीमध्ये शोधते आहे. तिच्या या उत्तराने ऑफिसमध्ये शांतता पसरली. त्यातील एक तरुण मुलगी नेहा पुढे आली आणि म्हणाली, पण तुला वडाचं झाड नाही, मग पान कुठून आणलंस? अनघाने हलकंसं हसत सांगितलं, माझ्या सोसायटीच्या गेटजवळ एक जुनं वडाचं झाड आहे. तिथं रोज मी त्याचं एक पान घेते, झाडाशी बोलते आणि ते पान मी तुळशीपुढे ठेवते. वडाचं झाड म्हणजे दीर्घायुष्याचं, स्नेहाचं आणि सातत्याचं प्रतीक आहे. तुळस म्हणजे श्रद्धा आणि या दोघांना जोडणं म्हणजे माझं मन माझ्या पतीपर्यंत पोहोचवणं. नेहाच्या डोळ्यात आदर दाटून आला. बाकीच्यांनासुद्धा तिचं बोलणं पचायला थोडा वेळ लागला. संध्याकाळ झाली. ऑफिसमधून परत आल्यावर अनघा शांतपणे गॅलरीमध्ये तुळशीपुढे उभी राहिली. समोर ठेवलेलं वडाचं पान मंद वाऱ्यात हालत होतं. तिच्या चेहऱ्यावर एक आश्वासक समाधान होतं. तेवढ्यात तिचा फोन खणखणला. व्हिडिओ कॉल होता अभयचा. तो म्हणाला, हॅपी वटपौर्णिमा. त्यावर अनघा म्हणाली, तिथं तुला वडाचं झाड मिळालं का? अभय म्हणाला, नाही, पण तुला मिळालंय आणि मला ते पुरेसं आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये काही बदल जाणवले. नेहा तिच्यासमोर आली आणि म्हणाली, काल मी आईला सांगितलं की तू तुळशीपुढे वडाचं पान ठेवून व्रत करते आहेस. ती खूपच भारावून गेली. आज पहाटे मी सुद्धा आमच्या बागेतल्या झाडाजवळ बसले आणि पहिल्यांदाच मला माझ्या आतल्या शांततेचा स्पर्श झाला. अनघा हलकसं हसली. आपण श्रद्धा, परंपरा आणि आत्मविश्वास यांना एकत्र गुंफून पाहिलं की जीवनाचं एक वेगळंच गाणं ऐकू येतं. अनघा ऑफिसमधून घरी परतली तेव्हा तिच्या मनात कालच्या संवादाचे पडसाद अजूनही घोळत होते. तिने स्वतःलाच विचारलं, काय खरंच वडाच्या झाडाच्या आसपास शांत वाटतं कारण तिथं श्रद्धा आहे, की खरंच त्या झाडात काही विशेष असतं? तिच्या कॉलेजच्या काळात वाचलेलं एक निबंध तिला आठवला, ज्यामध्ये बायोफिलिया या संकल्पनेचा उल्लेख होता. बायोफिलिया म्हणजेच मानव आणि निसर्गातील जीवित घटकांमधील आत्मनीय संबंध असतो. तिचं मन त्या दिशेने वळालं. श्रद्धेच्या पल्ल्याड जाऊन आता ती विचार करू लागली. झाडं, विशेषतः वडासारखी झाडं, जी दीर्घायुषी, विस्तृत आणि सतत ऊर्जा देणारी आहेत, त्यांचं माणसाच्या मनशांतीशी आणि आरोग्याशी काही संबंध आहे का, यावर ती शोधायला लागली. त्या रात्री तिने अभ्यास केला. जसं जसं ती वाचत गेली तसं तसं एक गूढ वलय तिच्या मनात स्पष्ट होत गेलं.
विशेष प्रकारचं फायटोनसाईड नावाचं जैविक संयुग सोडतात, जे आजूबाजूच्या हवेतील जंतूंना मारते आणि श्वास घेणाऱ्यावर मेंदूवर शांतता आणणारा परिणाम करते. दुसऱ्या संशोधनात सांगितलं होतं की ज्या लोकांनी दररोज झाडांजवळ काही वेळ घालवला, त्यांचं कॉर्टिसॉल लेव्हल म्हणजेच तणाव वाढवणारं हॉर्मोन याची पातळी लक्षणीयरित्या कमी झाली होती. अनघाच्या मनात अचानक काल सकाळची ताजी आठवण आली, जेव्हा तिने वडाच्या झाडाखाली डोळे मिटून बसलेली वृद्ध बाई पाहिली होती. तिच्या चेहऱ्यावर शांततेचा तेजोमय थर होता. तेव्हा जाणवलेलं समाधान आता तिला वैज्ञानिक शब्दांमध्ये मिळत होतं. तिची श्रद्धा आता संशोधनाशी जुळू लागली होती. दुसऱ्या दिवसापासून अनघाने आपला एक वैयक्तिक प्रकल्प सुरू केला. वडाच्या झाडाजवळ काही वेळ बसणाऱ्या लोकांवर मानसिक आरोग्यावर होणाऱ्या परिणामांचं तिने निरीक्षण करायला सुरुवात केली. सोसायटीच्या गेटजवळच्या वडाच्या झाडाखाली ती दर शनिवार आणि रविवारी काही वेळ बसून तिथे येणाऱ्या लोकांशी संवाद करू लागली. ती मुलाखत घेत होती की तुम्हाला इथे बसल्यानंतर कसं वाटतं? तुमचं मन शांत होतं की अशांत राहतं? एरवीच्या तुलनेत आज काही तुम्हाला वेगळं जाणवत आहे का? सुरुवातीला काही लोकांनी तिला नुसतं हसत होते. काहींनी म्हटलं, हे काय गमतीचं करतेस? पण काही वृद्ध, काही गृहिणी आणि अगदी कॉलेजमधली तरुण मुलंसुद्धा तिच्यासोबत बोलू लागली. एक 70 वर्षांचे काका म्हणाले, मी जेव्हा वडाच्या झाडाखाली येऊन बसतो तेव्हा माझ्या सायटिकाचा त्रास थोडा कमी होतो. एका गृहिणीचं म्हणणं होतं, मी जेव्हा मुलांशी भांडते आणि रडते तेव्हा मी इथे बसले की माझं मन शांत होतं. अनघा हे सगळं तिच्या डायरीमध्ये संकलित करत होती. एका रविवारी एका मनोविकारतज्ज्ञ महिला डॉक्टर सरस्वती देशमुख तिथं फिरायला आल्या. अनघाने त्यांच्या लक्षात आणून दिलं की ती एका प्रकल्पावर काम करत आहे आणि बायोफिलियाच्या प्रभावावर डेटा गोळा करत आहे. डॉक्टर सरस्वती म्हणाल्या, हे फारच मौल्यवान आहे. बायोफिलिया ही संकल्पना भारतात अजून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेली नाही, पण पूर्वी आपल्या परंपरांमधून हे आपल्यात खोलवर रुजलेलं आहे. वड, तुळस, पिंपळ, बेल यांचं पूजन म्हणजे आपल्या मेंदूला व नर्व्हस सिस्टीमला शांती देणारी नैसर्गिक चिकित्सा आहे. त्या क्षणी अनघाला जाणवलं, हे केवळ वैयक्तिक समाधान नाही, हे सामाजिक चळवळ होऊ शकतं. ती रात्री अभयशी बोलताना म्हणाली, अभय, मला वाटतं मी आता माझं व्रत वेगळ्या पद्धतीने चालू ठेवणार आहे. केवळ तुला दीर्घायुष्य लाभावं म्हणून नाही, तर ही श्रद्धा शास्त्रीय आधारासहित प्रत्येकाच्या आयुष्यात यावी यासाठी मी मदत करणार आहे. अभय म्हणाला, अनघा, मला तुझ्यावर खूपच अभिमान वाटतो. तू मला फक्त आठवणीत जिवंत ठेवत नाहीस, तर लाखोंना निसर्गाशी जोडणाऱ्या पुलाचं काम करत आहेस.
अभयचं बोलणं ऐकून अनघा खूपच लाजली. पुढील महिन्यात अनघाने एका संस्थेसोबत हातमिळवणी केली, अर्बन ग्रीन कनेक्ट. तिनं तिथे ट्रीज अँड माइंडफुलनेस या विषयावर एक प्रेझेंटेशन दिलं. एका पत्रकाराने तिला विचारलं, तू श्रद्धा आणि संशोधन यांचा संगम इतक्या समतोलपणे कसा साधलास? अनघा हसली आणि म्हणाली, माझं उत्तर एकच आहे. श्रद्धा ही डोळे मिटून मानायची नाही, तर डोळे उघडे ठेवून अनुभवायची असते. माझ्या व्रताला वडाचं पान लागतं, पण त्याच्या मागे आहे हजारो अनुभवांचं आणि अभ्यासाचं संचित. म्हणूनच माझं व्रत शास्त्रावर सुद्धा टिकून राहिलं आहे. अनघा एके दिवशी वडाच्या झाडाखाली बसलेली असताना एका लहान मुलीने तिला विचारलं, ताई, हे झाड तर खूप मोठं आहे, पण लोक याला दोरा का बांधतात? काहीतरी मागतात ना? अनघा म्हणाली, हो, मागतात, पण फक्त वर मागत नाहीत. त्या क्षणी स्वतःला गुंतवत असतात. अगं, हा दोरा फक्त झाडाभोवती नाही, तो आपल्याच्या भावनांभोवती असतो. मुलगी गोंधळली. तेव्हा अनघाने तिच्या नोटबुकमधून काही निरीक्षणं सांगायला तिला सुरुवात केली. क्रमांक 1, शारीरिक आणि जैविक दृष्टिकोन. वडाचं झाड हे भारतीय उपखंडातील एक विशेष झाड आहे. याच्या झाडाजवळ उभं राहणं, त्याच्या सावलीत वेळ घालवणं यामुळे अनेक जैविक फायदे मिळतात. झाडांभोवती फिरण्याने, विशेषतः वडाच्या झाडाभोवती काही विशिष्ट निसर्ग संप्रेरक म्हणजेच फायटोनसाइड्स आणि निगेटिव्ह आयन्सचा संपर्क मिळतो. हे घटक मेंदूतील तणाव निर्माण करणाऱ्या हॉर्मोनांचं प्रमाण कमी करतात, श्वसनक्रियेला मदत करतात. विशेषतः सकाळच्या वेळी ऑक्सिजनची पातळी जास्त असते. हृदयगती स्थिर ठेवण्यास मदत करतात. अशा वेळी जेव्हा आपण झाडाभोवती दोरा गुंडाळतो, तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या शरीराच्या हालचालींमुळे एका विशिष्ट प्रकारचं रिच्युअलिस्टिक ग्राउंडिंग तयार करत असतो. क्रमांक नंबर 2, मनोवैज्ञानिक आणि न्यूरोसायन्स दृष्टिकोन. मनुष्य प्रकृतीला एक विशिष्ट क्रिया सतत आणि शांतपणे करत राहणं याला मोटर माइंडफुलनेस असं इंग्लिशमध्ये म्हणतात. झाडाभोवती फिरणं, डोळा गुंडाळणं ही अशीच एक क्रिया आहे. या क्रियेमुळे मेंदूला फोकस लूप अशी इंग्लिश धारणा मिळते. एकसंधतेचा अनुभव होतो. सतत गोल फिरताना व्यक्तीचे विचार स्थिरावतात. माइंडफुल ब्रीदिंग होते. भावना आणि चेतना एकत्र केंद्रित होतात. त्यामुळे मनाला शांती लाभते. साधारण 7 किंवा 10 प्रदक्षिणा या संख्यात्मक पुनरावृत्तीने न्यूरोलॉजिकल सिग्नल्समध्ये स्थिरता येते.
क्रमांक नंबर 3, सामाजिक सांस्कृतिक संदर्भ आणि संवादाची भावना. भारतीय परंपरेमध्ये दोऱ्याचं एक प्रतीक आहे. बंध, नातं आणि एक प्रकारचं वचन आहे. झाड हे केवळ एक सजीव नसून आपल्या पूर्वजांनी त्याला दैवत्व दिलं आहे. दोरा बांधणं म्हणजेच मी तुला बांधतो असे नाही, तर मी तुला माझ्याशी जोडतो असे आहे. अनघाच्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर दोरा बांधणं म्हणजे श्रद्धेचं एका मूर्त कृतीत रूपांतर आहे. ती स्वतः म्हणते, मी अभयसाठी दोरा बांधते कारण त्याच्याशी माझं नातं एक झाडासारखं आहे. खोल मुळाचं, विस्तारलेलं आणि वारंवार प्रदक्षिणा घालून मी ते आठवणीत खोलवर रुजवलेलं आहे. क्रमांक 4, पर्यावरणीय आणि शाश्वततेचा दृष्टिकोन. जेव्हा स्त्रिया वटपौर्णिमेला झाडाला दोरा बांधतात तेव्हा त्या झाडाला आपलं वैयक्तिक स्थान देतात. एक सामाजिक जागरूकता निर्माण होते की हे झाड माझं आहे, हे झाड माझ्या घरासारखं आहे आणि परिणामी झाडं तोडली जात नाहीत. वड, पिंपळ, तुळस यांचं संरक्षण होतं. एक सांस्कृतिक संरक्षण प्रणाली तयार होते जी कायद्यापेक्षा प्रभावी ठरते. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुम्ही वटपौर्णिमा कशी साजरी करतात ते लिहा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रमांक 5, ऊर्जा आणि आध्यात्मिक दृष्टिकोन म्हणजे योगशास्त्र आधारित. वडाचं झाड खूप मोठं असतं आणि त्याच्या मुळांमध्ये प्रचंड लाईफ फोर्स एनर्जी म्हणजे प्राण असतात असं योगशास्त्र मानतं. झाडाभोवती दोरा गुंडाळणं म्हणजे त्या ऊर्जेच्या वलयात स्वतःला गुंफणं असतं. यालाच काही योगी झाडाशी स्पंदन समन्वय साधणं असे म्हणतात. मित्रांनो, म्हणूनच 10 जूनला वटपौर्णिमा आहे. त्या दिवशी तुम्हीसुद्धा वटपौर्णिमेचा व्रत करा आणि कुणी तुम्हाला वटपौर्णिमेबद्दल प्रश्न विचारले तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. धन्यवाद.